Hello guys, welcome welcome welcome. विद्यार्थी मित्रांनो, एखादं मराठी भाषेतलं आपल्याला वाक्य दिलं तर ते इंग्रजी भाषेत करत असताना आपल्याला कोणते नियम पाहिजेत माहीत? पहा, मराठी भाषेमध्ये असताना कर्ता पाहिजे म्हणजे कर्ता, कर्म, क्रियापद हे आपल्याला लक्षात पाहिजे. कर्ता म्हणजे जो काम करतो तो, बरोबर आहे. कर्म म्हणजे केलं ते आणि क्रियापद तुम्हाला सांगतो मी. आता मित्रांनो, हे बघत असताना मग हीच भाषा सर आपण हेच वाक्य आपण इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं, मग त्यासाठी सर आपल्याला पाहिजे पहिली गोष्ट पाहिजे शब्द पाठ, शब्दां म्हणजे शब्दसाठा जास्त पाहिजे. मग sir, how I can translate Marathi to English any sentence? मित्रांनो, एखादं वाक्य जर आपल्याला मराठी भाषेतलं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं असेल तर आपल्याला काय लागतं? अगोदर शब्दसाठा सांगितलं. मग सर आता मी एखादं वाक्य दिलं पण शब्दसाठा तर माहीत पाहिजे, परंतु त्याचबरोबर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो तिन्ही काळ, tense, tense is the most important in your English language. का बरं सर? कारण पहा, मी काल मुंबईला गेलो होतो, हे कोणता काळ झाला सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा. भूतकाळ. मी आज शेतात जात आहे, मी आता, आता म्हणजे आता सांगा ना, मी आता शेतात जात आहे म्हणजे का चालू आहे ना. आणि मी उद्या, उद्या मामाच्या गावाला जाणार आहे. भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ. मग या ठिकाणी आपल्याला ह हा ही ही असा असेल तर त्या ठिकाणी आपण हे वर्तमान काळातलं वाक्य, ला लिहिले गेला गेले गेले, हे का नाही, हे झालं भूतकाळ. मग आहे हे जाणार आहे, करीन, खाईन, वाचीन, हे का नाही, म्हणजे भविष्यकाळ. मग मित्रांनो हेच करत असताना आपल्याला फक्त लक्षात ठेवायचे की बेसिक इथं काय मिळेल. एक आता पहा, महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की ते तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. काय सर मेन गोष्ट, आता या ठिकाणी आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं की सुरुवातीला आपण या ठिकाणी कर्ता कोणता आहे, कर्म कोणतं आणि क्रियापद कोणतं. क्रियापद शेवटी असतं मराठी भाषेत, बरोबर आहे. कर्ता, कर्म, क्रियापद अशी रचना असते, परंतु इंग्रजी भाषेमध्ये तसं नाही मित्रांनो. कर्ता झाल्यावर क्रियापद येतं आणि नंतर कर्म येतं, म्हणजेच R P S, remaining parts of sentence. आता पहा बरं इथं मग काय करायचं आपल्याला, पहा आता आज थंडीचा दिवस आहे, यावर्षी पाऊस एवढा झाला भयानक मित्रांनो, त्यामुळे थंडी वाढली, कुडकुड कुडकुड करत पक्षी प्राणी कुडकुड करत आहेत, कशामुळे? थंडीचा जोर वाढलाय. मग पहा आता टुडे is cold day म्हणजे किती काय ना, आता आता इथं पहा हे काय, आज काय म्हणतो today, T O D A Y, today. मग शेवटी जा ना, पहिला शब्द घेतला, मग शेवटी काय आहे, आहे साठी काय येतंय इज. मग नंतर हे रिमेनिंग पार्ट्स ऑफ कर्ता कर्म क्रियापद असते ना, पण इथं नाही. कर्ता आल्यावर क्रियापद शेवटचं जे काय आहे ते इथं घ्यायचं आहे. टुडे is कोणता दिवस आहे बाळा? Cold day. Cold म्हणजे थंडीचा दिवस. Cold day. Today is cold day. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला वाक्याची रचना करायची. तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. आता पहा दुसरे सांग, प्राणी पक आता पहा नंबर दोनचं वाक्य, प्राणी पक्षी प्राणी पक्षी काकडत आहेत. काकडत काकडत आहेत. का बरं मित्रांनो? थंडी एवढी पडली ना भयानक बाहेर की प्राणी पक्षी कुडकुड कुड दिसत नाही. तुम्ही पहा, मी सहज काल सकाळी सकाळी शेताकडे गेलो तर त्या झाडावरती अशी असे हलू लागले प्राणी, कुडकुड कुडकुड. मग सर याला असं आपण हेच आता आपण इंग्रजीमध्ये कसं लिहिणार सांग बरं? काय येईल सुरुवातीला? काय येणार या ठिकाणी बरं? ॲनिमल्स अँड बर्ड्स. इथं पहा, ॲनिमल्स अँड बर्ड्स. पहा, ॲनिमल्स ॲनिमल्स अँड बर्ड्स. आता ॲनिमल्स अँड बर्ड्स is येईल का आर येईल हे लक्षात ठेवा. जेव्हा एखाद्या एकापेक्षा जास्त असतात त्याला आपण काय म्हणतो बेटा? काय म्हणतो? आर. म्हणजे इथं अनेक असतील तर आपल्याला आर घ्यायचंय, एक असेल तर इज घ्यायचंय आणि मी असेल तर एम घ्यायचंय. हे लक्षात ठेवा. तीन गोष्टी लक्षात ठेवा. स्वतः मी आहे ना, I am घेणार. दुसरे असतील आहे तर इज घ्यायचं आणि अनेक असतील तर आर घ्यायचं. मग ॲनिमल्स अँड बर्ड्स आर. आता काय होत आहेत? काकडत. काकडत काय होते? चिर्पिंग. काय म्हणतो सांग सांग. Animals and birds are chirping. हे झालं आपलं वाक्य, animals and birds are chirping म्हणजेच प्राणी आणि पक्षी काकडत आहेत. आता पुन्हा एक वाक्य घेऊया. एक वाक्य सांग मला, सांग बरं. आता हिवाळा सुरू झाला आहे बाबा. आता बघा, तुम्हाला माहिती आहे ना आता हिवाळा आहे म्हणून. आता हिवाळा, आता कोणता ऋतू आहे बाळा? हिवाळा. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? हिवाळा सुरू झाला आहे, झाला आहे. मग आपल्याला हिवाळ्याला काय म्हणतात हा शब्द माहीत पाहिजे. काय म्हणतो आपण त्याला मित्रांनो? सांगा बरं, फटाफट सांगा, काय म्हणतो? विंटर. काय म्हणतो? विंटर. मग आता म्हणजे काय? आता म्हणजे नाऊ. काय म्हणतो बाळा? Now winter has begun. Now. आता यासाठी काय येईल? Now, N O W, now. नंतर हिवाळ्यासाठी काय सांगितलं बाळा? विंटर. काय म्हणलो आपण? विंटर. विंटर म्हणजे हिवाळा. Now winter हॅज. आता पहा सर, is घ्या म्हणले, आर घ्या म्हणले, ॲम घ्या म्हणले, हॅज का घेतलं? आहेत आहे ना. एखादा ऋतू असेल ना तर त्यासाठी आपल्याला हॅज घ्यायचं, हे लक्षात घ्या. हॅज, have आहे का नाही, हे तुमच्या लक्षात. I have pen म्हणजे माझ्याकडे पेन आहे. काय घेतलं मी? हॅव घेतलं. पण इथं एखादा ऋतू असेल तर आपल्याला त्या ठिकाणी हॅज घ्यायचा आहे. Now winter has began. काय झालं बा? Began, B E G U N, began. Now winter has begun म्हणजे आता हिवाळा सुरू झालेला आहे. थंडीचे दिवस आहेत ना, लहान लहान मुलं पण लवकर उठतच नाहीत, शाळेला जायचं असते. आई म्हणते उठ रे बाळा, नाही नाही, अं, असं गोदर अंगावर घेऊन जातो पुन्हा पांघरून. लहान लेकरं पास. आता पुढचे एक वाक्य सांगा. या वर्षी खूप थंडी पडणार आहे. पहा, या वर्षी, या वर्षी खूप थंडी पडणार आहे. का बरं? का सांग, का पडणार? या वर्षी खूप थंडी पडणार आहे, पडणार आहे. हे असा हवामान खात्याचा अंदाज आहे, कारण पाऊस जास्त झाल्यामुळं यावर्षी थंडी पडणार आहे. मग sir how, how I can translate this sentence in English? आता या वर्षीला काय म्हणतो बस सर? काय म्हणतो वर्षाला? काय म्हणतो सांग मला? काय म्हणतो? इयर. पण, पण it is going, आता लक्षात, it is going काय पण पहा, it is going पुढे to be very cold, to be very cold. पहा, टू बी व्हेरी कोल्ड. बापरे, व्हेरी म्हणजे काय? व्हेरी म्हणजे काय बाळा? खूप थंडी पडणार आहे. कधी? या वर्षी, दिस इयर. म्हणजे it is going to be very cold this year, म्हणजे या वर्षी मित्रांनो खूप थंडी पडणार आहे, म्हणून सावध राहा. थंडीमुळे सुद्धा माणसं मरतात बरं. जास्त थंडीमध्ये आपण झोपलो ना बाहेर, लई थंडी पडली तर माणूस गाठून जाते, आपल्या नसा बंद पडतात. म्हणून थंडीपासून सावधान राहा. योग्य टोपी, मफलर जे असतं ना, स्वेटर, तिथं त्याचा तुम्ही वापर करत चला. कारण यावर्षी खूप पाऊस पडला होता. का बरं पडणार थंडी यावर्षी? कारण कशामुळं? कारण यावर्षी खूप पाऊस पडला आहे. कारण यावर्षी खूप पाऊस यावर्षी खूप पाऊस पडलाय ना, खूप पाऊस पडला आहे. मग पाऊस पडल्यामुळे काय होतं मित्रांनो? सर्व वातावरण थंड होतं आणि जमीन सुद्धा थंड होते आणि यावर्षी मग त्यामुळं थंडीच पडणार आहे, भरपूर थंडी होणार आहे. आता नेमकी तर सुरू झाली, पण बघा आता जानेवारीपर्यंत, डिसेंबर जानेवारी पुढचे दोन महिने भरपूर थंडी होणार पडणार आहे. आता मग काय येईल? Because. काय येईल? कारण म्हणजे काय? Because, B E C A U S E, because. What is because sir? काय बिकॉजचा अर्थ काय? B S C U U S E, because म्हणजे कारण. कारण काय बाळा? It has rained. आता पहा, it has सांगता, it has it has rained, it has rain. Rain घेतलं का? पाऊस आहे, पण रेन्ड, रेन्ड म्हणजे काय? पडला. R I E D, rain म्हणजे पडला लाईन पाऊस तो त्या ठिकाणी. It has rained म्हणजे पाऊस पडलेला आहे. A lot of this year, a lot of a lot of this year. मित्रांनो, किती सोपा आहे. यावर्षी भरपूर पाऊस पडलाय म्हणून पहा, because it has rain rained rained, R I N E D, rained म्हणजे या ठिकाणी ही काय ही क्रिया होऊन गेलेली आहे म्हणून या ठिकाणी पण त्याला ईडी लागलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, शेअर करायचे. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.